माय कैकेयीना दोषी नव्हे दोषितात, राज्यत्याग कानन यात्रा सर्व कर्मजात. खेळ चाललासे माझ्या पूर्वसंचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. रसिकहो नमस्कार. मी ऋचा थत्ते ग्रंथप्रेमीतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि रामचंद्र वनवासाला निघाले. वनवासाला जायचं आहे हे समजलं त्या क्षणापासून रामचंद्रांनी जसा पिता दशरथ किंवा माता कैकेयी यांना दोष दिला नाही, तसाच भरताचा सुद्धा मत्सर नाही केला. नकळत का असेना, पण भरतच याला जबाबदार, याच्यामुळे माझा हक्क हिरावला गेला असं एखादा भाऊ म्हणाला असता, किंवा भरताचाच हा डाव असावा असाही संशय कदाचित घेतला असता. पण झाल्या घटनेमुळे रामचंद्रांचं प्रेम जराही कमी झालं नाहीच, उलट भरताबद्दलचा विश्वासच ते लक्ष्मणाजवळ व्यक्त करतात. त्याबद्दल नंतर बोलूच. पण भरत नक्की कसा होता, तर नावाप्रमाणे अतिशय सरळ होता. असं म्हणतात की राम या शब्दात किमान एक काना आहे, पण भरत नावात तोही नाही. आता भरताबद्दल विचार करतानाही नवल वाटतं पहा. भावाच्या हक्कासाठी त्याच्यासाठी इतकं लढावं. स्वतःकडे आयतं सिंहासन चालून आल्यावर एखादा काय म्हणाला असता, मी कुठे मागितलं होतं? माता पित्यांची आज्ञा तर रामचंद्रांनी मोडली नाही, मग आज्ञापालन मीही करायला हवं, इच्छापूर्ती करायलाच हवी, असं सोयीचं वर्तन आपण आज पाहत असतो. पण मंडळी, ते कलियुग नव्हतं आणि भरताला नीतिमूल्य जपायची होती. भगिनी निवेदिता एकदा विवेकानंदांजवळ जे म्हणाल्या होत्या ना, त्याची आठवण झाली. त्या म्हणतात, भारतात दोन शिक्षण संस्था वर्षानुवर्ष घराघरात कार्यरत आहेत, रामायण आणि महाभारत. खरंच आहे, कसं जगायचं कसं वागायचं हे शिकवणारी ही दोन विद्यापीठं म्हणजे भारताचा खरोखर अनमोल ठेवाच आहेत. एकंदर रामचंद्रांच्या वनवासाबद्दलची, घटनाक्रमाबद्दलची भरताची प्रतिक्रिया म्हणजे आपल्या सर्वांना माहीत असलेलं गीत रामायणातील गाणं माता न तू वैरिणी. खरंच वाल्मिकी रामायणातील संवाद गदिमांच्या सिद्ध हस्तलेखणीतून गीतरूपाने उमटणं केवळ अद्भुत आहे. भारतीय संस्कृतीत आपल्या मनात मातृदेवो भव हे शब्द खोलवर रुजलेले असताना भरताचे हे शब्द अक्षरशः काळीज चिरत जातात.
आणि भरताच्या मुखातून हे शब्द उमटणं म्हणजे खरोखर सात्विक संतापच. एकीकडे वाल्मिकी रामायणातील संवाद वाचावा आणि मग हे गीत समोर ठेवावं, आशयाचं हुबेहूब प्रतिबिंब आपल्याला दिसतं. आणि त्यानुसार भरत रामाला अयोध्येला परत घेऊन येण्यासाठी निघालेला आहे. भरत परत येत आहे हे जसं लक्ष्मणाला समजतं, त्याला वाटतं हा आपला काटा काढण्यासाठीच येतोय आणि त्याबद्दल तो संताप व्यक्तसुद्धा करतो. पण इथे श्रोता कोण आहेत मंडळी? तर रामचंद्र. आता फरक बघा बरं का. मंथरेनं कैकेयीचे कान कपटानं भरले. काय घडलं? एरवी रामावर पुत्रवत प्रेम करणारी कैकेयी, ही गोष्ट दशरथाच्या आणि रामाच्या संवादातून सुद्धा वाल्मिकी रामायणात सांगितली गेली आहे बरं का. ही कैकेयी राम आणि भरतावर सारखंच प्रेम करायची, पण जशी मंथरा कान भरते हिची बुद्धीच भ्रष्ट होते. आणि हो, काही जण उदात्तीकरण करतात की रावणाचा वध व्हावा म्हणून कैकेयीनं वाईटपणा घेतला वगैरे, पण वाल्मिकी रामायणानुसार मात्र ती वाईटच वागली आहे, तेच खरं आहे. आणि आता इथे पहा, लक्ष्मण भरताविरुद्ध बोलतोय, त्याचा हेतू तर शुद्धच आहे, त्यात वनवासाचे चटके अनुभवाला येत आहेत, तरीही रामचंद्र विचलित झालेले नाहीत. ठेविले अनंते तैसेची राहावे अशीच त्यांच्या मनाची अवस्था आहे. उलट त्यांनी लक्ष्मणाची समजूतच घातली आहे आणि भरताबद्दल विश्वाससुद्धा प्रकट केलाय. रामचंद्र म्हणतायत, लक्ष्मणा, भरत हा नक्कीच प्रेमानं भेटण्यासाठी आणि मला राज्य परत करण्यासाठीच आलाय. मला सांग, तो तुझ्याशी आधी कधी दुष्टपणाने वागलाय? तो आपला शत्रू आहे असं जे तू म्हणतोयस, खरंच सांग त्याला काय आधार आहे बरं? तू जर त्याला टाकून बोललास ना तर मलाच ते बोललास असं मी समजेन. यावर लक्ष्मण अगदी शांत होतो. रामचंद्रांचा विश्वास तर खराच ठरतो. भरतानं राज्य पुन्हा सांभाळण्याचीच विनंती केली. त्यांचा हा भेटीचा हृदय प्रसंग वाल्मिकी रामायणामध्ये इतका विस्तृतपणे येतो की तो प्रत्यक्षच वाचावा. आणि त्यावेळी समजूत घालत असताना ते भावस्पर्शी सुभाषित वास्तव समोर येतं. यथा काष्ठम च काष्ठम च समे याताम महार्णवे समेत्यतु व्यपे याताम कालमासाद्य कंचन. याचं गदिमांनी किती सुंदर भाषांतर केलंय, रूपांतर केलंय. आपण जाणतोच. दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. भरताला निरोप देताना रामचंद्रांच्या शब्दांनी मन अगदी हेलावून जातं.
अयोध्याकांडातील सर्ग एकशे सात, तिथे रामचंद्र काय म्हणतात? भरता, आता मी सीता आणि लक्ष्मणासह दंडकारण्यात प्रवेश करेन, तेव्हा तू मनुष्यांचा राजा हो आणि मी वन्य पशूंचा राजा होईन. शत्रुघ्न तुला साह्य करेल आणि माझ्यासोबत लक्ष्मण असेल. तू मस्तकावर छत्र धारण करशील आणि माझ्या डोक्यावर वृक्ष छाया धरतील. आणि हेच गदिमा कसं सांगतात? नको आसू ढाळू आता पुसलोचनास, तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास. अयोध्येस हो तू राजा रंक मी वनीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. मंडळी, भरताचीच नव्हे तर सर्वांचीच रामानेच राज्य करावं अशीच इच्छा होती. अगदी वसिष्ठांनीही तोच उपदेश केला. पण रामचंद्रांचं ना मत बदललं ना निश्चय ढळला. एकवचनी राम. शेवटी भरताने मागणं मागितलं तर एकच, तात गेले माय गेली भरत आता पोरका. गदिमांच्या शब्दात, तात गेले माय गेली भरत आता पोरका, मागणे हे एक रामा आपुल्या द्या पादुका, मागणे हे एक रामा आपुल्या द्या पादुका. आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, भरताने काही त्यांच्या पायातील पादुका काढून घेतलेल्या नाहीत बरं का. रामचंद्र अनवाणीच होते. एकशे बाराव्या सर्गात भरत काय म्हणतोय? दादा, या सुवर्ण पादुका मी तुझ्यासमोर ठेवल्या आहेत, यावर तुझे चरण ठेव, त्याच पुढे योगक्षेम चालवतील. रामचंद्र क्षणभरासाठी पावलं टेकवतात आणि मग बाजूला करतात. भरत त्या कपाळी लावतो. मग या पादुका जर भरताने आणलेल्या होत्या तर त्या रामाच्या असं का मानलं गेलं? अहो, भरत जर हे साम्राज्य रामाचं म्हणू शकतो तर पादुकांची काय कथा? त्याच्यासाठी सगळंच तर रामाचं होतं नाही का? पुढे भरत काय म्हणतोय ते तर फार विलक्षण आहे. तो म्हणतोय, हे रघुनंदना, मी पण चौदा वर्षे जटा वाढवून तापस वेश धारण करेन, फळे कंदमुळे खाऊन राहीन, पादुकांच्या सत्तेनं राज्यकारभार करेन आणि तुझी प्रतीक्षा करत राहीन. इथे सुद्धा फळं कंदमुळं अर्थात शाकाहाराचाच उल्लेख झालाय हे नक्की लक्षात ठेवूया. भरतानं राज्य तर सांभाळलं, पण कसं? भोगानं नाही तर त्यागानं.
कमलपत्र पाण्यात तर असतं पण भिजत नाही, तसाच हा भरत अलिप्त आणि कर्तव्यदक्ष. भरताकडे पाहताना ईशोपनिषदातील पहिल्या मंत्राची आठवण नेहमीच होते, तेन त्यक्तेन भुंजिथा. असाच हा भरत त्यागानं भोग घेणारा आणि दुसऱ्याच्या धनाची अपेक्षा न करणारा. आजच्या काळाकडे आपण पाहतो ना, तेव्हा माझं ते माझंच आणि माझं नसलेलं दुसऱ्याचं तेही माझंच, हीच वृत्ती बरेचदा दिसते. आणि त्यापुढे आयतं मिळालेलं राज्य आधी नाकारणारा आणि नंतर कर्तव्य पार पाडत संपत्ती असतानाही तापसी होऊन राहणारा भरत कसा उत्तुंग दिसतो ना. रामायणातील मूल्य अशी शाश्वत आहेत. हे खरे संस्कार वर्ग आहेत मंडळी. आणि म्हणूनच आग्रह धरावासा वाटतो की वाल्मिकी रामायण हे आवर्जून घरी आणा, अर्थासहित वाचा. सहज सुंदर रसाळ कथा वाचताना आनंदही मिळतो आणि संस्कारही. आपली मूल्य जपण्याचा आणि पुढील पिढ्यांमध्ये झिरपत जाण्याचा हा सुंदर मार्ग आहे. मन, मनगट, मेंदू तेजस्वी होण्यासाठी हा ग्रंथ दीपस्तंभ आहे यात शंकाच नाही. सावत्र भावांमधील हे प्रेम सख्ख्या भावंडांमध्येही सहसा दिसत नाही, ते आता दिसू लागेल. आणि मग माऊली असोत किंवा स्वामी विवेकानंद यांनी दिलेला विश्वबंधुतेचा संदेशही साकार होईल आणि रामराज्यही अनुभवता येईल, अशी इच्छा आपण मनात ठेवूया. रामरायाचरणी प्रार्थना करूया आणि निरोप घेऊया. जय श्रीराम. बरं आहे तर मंडळी, हा व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा बरं का, आणि ग्रंथप्रेमी चॅनेल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.